नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या चॅनलवरती. तर ही दोन मुलं जी आहेत ना मंडळी, ही समोर बसलेली, तर खरोखरच ही दोन बारकी पिल्लं आहेत ना, एवढी निरागस आहेत, किती छान आहेत बघा ना. पण ह्यांना ह्यांच्या आईवडिलांनी, म्हणजे असं सांगताना सुद्धा माझं असं अंतकरण असं भरून आलेलं आहे, ह्यांना ह्यांच्या आईवडिलांनी अक्षरशः रस्त्यावरती सोडून दिलं. आता ही मुलं अनाथ आहेत. ह्या मुलांना ह्यांचा आईवडील कोण आहे हे विचारलं तर माहिती नाही, पण आपले महाराज, ह्या महाराजांनी ह्या मुलांचा सांभाळ केला आहे आणि करतायत. तर खरोखर इतकं वाईट वाटलं ना ह्या ऐकल्यावर, अक्षरशः डोळ्यात असं पाणी आलं आणि अख्खं असं मन भरून आलं ना. तर खरंच मंडळी, अशा एवढ्या छोट्या छोट्या निरागस जीवाला अनाथ करू नका. आणि जन्म जर द्यायचाच नसेल तर त्यांना कशाला जन्माला घालता, त्यांना सांभाळायचं नसेल तर. किती अवघड आहे ना. कशी बसले तर ही दोन पिल्लं, इतकं वाईट वाटलं ना पूर्ण. म्हणजे कीर्तन संपूपर्यंत त्या कीर्तनाकडे कमी आणि ह्या मुलांकडंच असं लक्ष जास्त होतं. कारण महाराज आहेत ना, हे महाराज अनाथ आश्रमातली मुलं सांभाळतात आहे. ह्या महाराजांचं करावं तेवढं कौतुक कमीच आहे. कारण बघा, आजकाल स्वतःच्या स्वखर्चातून मुलांना सांभाळणं खरंच खूप अवघड आहे. कारण आपल्या घरात जर दोन मुलं असतील तर आपल्याला ते सांभाळणं अवघड जाते. पण महाराज आहेत ना, खरंच खूप मोठ्या अंतकरणाने ह्या अनाथ मुलांना सांभाळत आहेत, कारण त्यांचा अनाथ आश्रमच आहे. पण एवढ्या छोट्या छोट्या ह्या निरागस जीवाला बघून इतकं वाईट वाटलं ना. बघा, त्याच्यात काहीच नाही हो, त्याच्याकडं आई वडील नाही आहेत, काहीच नाही, किती निरागस आहे. किती वाईट वाटलं म्हणजे सांगू शकत नाही, मी शब्दातच सांगू शकत नाही. अक्षरशः असं रडायला आलं त्या मुलांना बघितल्यावर, एवढं वाईट वाटलं. कसं बघा ना, अख्खं कीर्तन संपेपर्यंत ही पोरं अशीच बसलेली होती. कीर्तन मग कीर्तन चालू झाल्यापासून कीर्तन संपेपर्यंत ही अशी जागची हलली पण नाहीत, अशीच बसलेली होती. म्हणजे ह्यांना बघा, आता ह्यांच्या लहान वयात किती चांगले संस्कार पडायला लागले. अनाथ आश्रमात राहून कीर्तन करून, कीर्तनात येऊन असं बसणंसुद्धा ह्या वयात किती अवघड आहे ना. अक्षरशः ह्या दोन मुलांना रस्त्यावरती सोडलं, त्या आईबापाला काय कसं वाटलं नसेल हो. मग त्या आईला तरी कसं आई म्हणावं आणि त्या बापाला तरी कसं बाप म्हणावं. असे एकदम निष्ठुर काळजाचे कसे असतील काय माहिती बाबा.
किती किती छान आहेत दिसायला तर मुलं बघा की. पण हे सगळं महाराज सांभाळत आहेत. खरंच महाराज तुमचे मनावर तेवढे आभार, म्हणजे तुमचे त्यांच्यावरती उपकार आहेत. तुम्ही त्यांना चांगलं शिक्षण द्या आणि मोठं घडवा. त्यांना त्यांच्या आईबापाची अजिबात कमी भासू देऊ नका. खरंच तुमचे मनापासून आभार महाराज. बघा मंडळी, किती गोंडस आहे हे बाळ, पण त्याच्या आईवडिलाला कसं सोडू वाटलं असेल हो रस्त्यावरती. एवढ्या निरागस जीवाला सोडून जावं असं वाटणं म्हणजे किती अवघड आहे. बोलायला शब्दच नाहीत बघा माझ्याकडे तर, कारण असं अंतःकरण भरून येते ना. साधं व्हिडिओमध्ये जरी बघितलं ना आत्ता ह्यांना तरी असं मनातून भरून आलेले. त्याच्यामुळे प्लीज असं कुणी करू नका. असतील मुलं तर आपली खरंच ज्या आहेत त्या परिस्थितीत सांभाळा, पण त्यांना खरंच सोडून देऊ नका हो, कुठं कुणीच सोडून देऊ नका. बस एवढंच माझ्या ह्या व्हिडिओमधून मी सांगण्याचा प्रयत्न करेल की आपली परिस्थिती कशी जरी असली ना तरी खरंच आपल्या पोटचा जो गोळा आहे का नाही त्याला खरंच असतं कधीच रस्त्यावर सोडून देऊ नका. कारण बिना आईवडिलाशिवाय ह्या जगात कसं जगायचं हो. किती स्वार्थी जग, किती स्वार्थी जग आहे आणि या स्वार्थी जगात एवढ्याशा चिमुकल्याने कसं जगायचं, खूप वाईट वाटतं.